नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक वेगळी रेसिपी. त्याचं नाव आहे फ्लावरचा पराठा. त्यासाठी लागणारं साहित्य, ह्या फ्लावर आपण धुवून खिसून घेतलेला आहे, कोथिंबीर, एक कांदा कट करून घेतलेला आहे बारीक आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे आणि ही हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे बारीक मिक्सरवरती वाटण करून घेतलेलं आहे. व त्यासाठी लागणारे मसाले, ही जिरी, हे मीठ, धना पावडर, एव्हरेस्ट मसाला व हळद. चला तर मग आपण सुरू करूया रेसिपीला. कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 3 पळ्या तेल ओतून घ्यायचं आहे आपण. तेल तापू द्यायचं आहे. टाकून घ्यायची आहे जिरी, कांदा, तो भाजून घ्यायचा आहे. कांदा लालसर असा भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. व त्यामध्ये टाकायचे आहे हिरवी मिरची. हे असं परतून घ्यायचं आहे. व त्याच्यामध्ये टाकायचा आहे एव्हरेस्ट मसाला, धना पावडर, हळद व थोडंसं मीठ. आपण जो खिसून घेतलेला आहे, आपण जो फ्लावर खिसून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. व तो असा परतून घ्यायचा आहे. व त्याच्यामध्ये टाकायचे आहे कोथिंबीर.
तो असा परतून घ्यायचा आहे व हे मिश्रण आपण हे जे शिजवलेलं आहे फ्लावर, हा 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर व ते शिजवून घ्यायचं आहे. आपला फ्लावर असा मस्त असा शिजलेला आहे. तो आपण 5 मिनिटं थंड करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, आपण हे गव्हाचं पीठ अगोदरच मळून ठेवलेलं आहे आणि आपला फ्लावरही थंड झालेला आहे. आपण पुरणपोळी कशी करतो तसंच हे फ्लावर शिजलेला ह्याच्यात भरून घ्यायचा. आपण फ्लावरचं मिश्रण ह्याच्यात भरून घेतलेलं आहे व पराठा असा लाटून घ्यायचा आहे. पराठा आपला लाटून झालेला आहे. आता भाजून घ्यायचा. तवा तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकायचं. असं पराठा भाजून घ्यायचा. पराठा अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तेल लावायचं आहे त्याला. लहान मुलं खूप आवडीने खातात असा पराठा केला तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे मस्त असा पराठा तयार झालेला आहे.
बघू शकता मैत्रिणींनो, आपला फ्लावरचा पराठा तयार झालेला आहे. तो तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, दह्यासोबतही खाऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबतही खाऊ शकता. खूपच छान लागतो. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.